कुरखेडा देवरी राष्ट्रीय महामार्गावरील गोठणगाव टी पॉईंटपासून ते जांभूळखेडा एरंडी मार्गावर खड्डे व चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले असून ट्रक फसत असल्याने या मार्गावर दोन्ही बाजूला ट्रक उभे राहत असून या मार्गावरून दुचाकी वाहकांना व चारचाकी वाहकांना वाहन काढणे धोक्याचे ठरत आहे. या ट्रकांच्या लाईनीमधून वाहन काढताना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असल्याने जांभूळखेडा व एरंडी येथील नागरिकांनी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम करणाऱ्या ठेकेदार व ट्रक चालकांच्या मनमानी कारभारामुळे कमालीचा असंतोष व्यक्त केला. ट्रक चालकाच्या मनमानी कारभारावर पोलिसांचा कुठल्याच प्रकारचा नियंत्रण नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सदर बाब लक्षात घेता होणाऱ्या अपघाताला वाचवण्याकरिता या मार्गावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. राष्ट्रीय महामार्गाचे काम व पुलियाचे बांधकाम संथ गतीने करणाऱ्या ठेकेदाराला दोषी ठरवून जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.